जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. आज मी एका त्या व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहे जे व्यक्तिमत्व लढतंय गरजवंतांसाठी, सर्वसामान्यांसाठी, गोरगरिबांच्या भविष्यासाठी, न्यायासाठी, हक्कासाठी. होय होय, मराठ्यांचा ढाण्या वाघ लढतोय आपल्या मराठा समाजासाठी. आज लाखोंच्या संख्येने मराठा समाज एकत्र येतोय, आपल्या हक्काची लढाई लढतोय आणि याच लढाईचे संघर्ष योद्धा म्हणजेच मनोज जरांगे पाटील. अहो, आजपर्यंत कित्येक आंदोलनकर्ते बघितले असतील, पण नेतृत्व निस्वार्थपणे लढणारा सेनापती आजवर नाही बघितला. अहो, थोडे जरी डगमगले असते, झुकले असते, पैशाच्या समुद्रात नाहून निघाले असते, पण नाही. अहो, मॅनेज झाले असते तर आयुष्य आरामात जगले असते, पण ती मात्र ही समाजाशी गद्दारीची भावना मनामध्ये आली नाही. स्वाभिमान आणि समाजाशी एकनिष्ठपणा याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे मनोज जरांगे पाटील. अहो, जरांगे पाटील आपल्या त्या मराठा समाजासाठी लढताय जो मराठा समाज कधीच कोणत्याच जातीच्या विरोधात उभा राहिला नाही. सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालणारा समाज जर आज आपल्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी लढतोय तर तो परका कसा असू शकतो? कधी काळी मातृभूमीसाठी बलिदान देणारा समाज छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यापासून 18 पगड जातींना सोबत घेऊन आजपर्यंत गुण्यागोविंदानं राहणारा समाज आज पोरका कसा असू शकतो? अहो, घासातला घास देणारा समाज, वेळप्रसंगी पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा समाज आज पोरका कसा असू शकतो? मराठा आणि ओबीसीचं असलेलं भावनिक नातं आज काही लोकांनी विष कालवल्याने पोरकं कसं होऊ शकतं? अहो, छत्रपती शिवरायांच्या आदर्शांवर चालणारा समाज, शिवरायांनी 18 पगड जातींना सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं. आजही मराठा समाज सर्वच जाती धर्मांना एकत्र मानतो. पण दुर्दैव एवढंच की याच मराठा समाजाला आरक्षण मिळू नये म्हणून उपोषणांचे थोतांड केले जात आहेत. अहो, त्यांच्या विरोधात विरोधक उभे राहत आहेत. पण मराठा बांधवांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, लढण्याची धमक रक्तातच असली की मैदान सोडून पळायचं नसतं, तर निस्वार्थी माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून त्याच मैदानात विजयच मिळवायचा असतो. म्हणूनच जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहूयात आणि आपल्या समाजासाठी, आपल्या हक्कासाठी लढूयात. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.